राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज मी आलो आहे आपल्या सोनुचे पप्पा आणि मम्मी यांना भेटण्यासाठी मित्रांनो, कारण की आज या ठिकाणी भावी सरपंच पार्ट 3 या फिल्मचं शूटिंग होतं मित्रांनो, आणि त्यानिमित्त आता त्यांच्या घरी आलेलो आहे. इथे सोनूचे पप्पा आहेत.
राम राम.
राम राम.
तर भावी सरपंच येईल आपल्याकडं, तर काही निधी द्या, कमी पडून राहिला आपले दगड दुगड बसायला, ग्रेनाइट बसायला.
तुम्हाला घरकुल भेटलं नाही का?
घरकुल भेटलं नाही ना आपल्याला.
नाही?
नाही, ते पहिले जे सरपंच होते त्यानं काम नाही केलं. आता तुम्ही कर सांग का?
100%.
हा.
100% आपल्याला मतदान करा तुम्ही.
हा, तर म्हणजे डबल घर बांधणं पडेल का याच्यावर येऊन जाईल निधी?
याच्यावर करून देतो तुम्हाला, काही अडचण नाही.
हे दाखवून निधी काढून द्या ना.
हा, नक्की होईल असं.
आणि काही तुमचे 10-5 करणं पडेल काम का तसंच होऊन जाईल?
नाही, होईन ना, होईन ना, काही अडचण नाही. फ्री करून देतो.
होईल ना, होईल ना म्हणजे?
हा. फ्रीमध्ये करून देतो तुमचं काम, काही अडचण नाही बरं का.
हा, सगळा निधी एकदम आपल्या अकाउंटवर जमा झाला पाहिजे बरं का.
100%.
हा, आणि सध्याचं आता इलेक्शन आहे ना पुढं.
हो.
तर मग तुम्ही जर काही थोडंफार बजेट दिलं याला तर आमच्या घरातलं सगळं नऊ मतदान तुम्हालाच.
चला ना, देऊ नक्कीच पण.
तर आता नगदी गरज होती मला.
नगदी ते नाही नाही, इतकं लवकर नाही होणार.
उद्या आज बाजार आहे ना. अहो, आज रविवारचा बाजार आहे हे म्हणजे लोक 4 वाजे लोक काम करणार आहे, तर यायला देणं आहे, तर एक 5-10 हजार रुपये फोन पे करा.
कसं माहिती का? हे कसं तुम्हाला माहिती कंडिशन, आमचा असा असतो विषय, निवडणूक जवळ आली 2 दिवसावर, तर आम्ही खर्च चालू करत असतो.
हा.
इतकं लवकर म्हणजे तुम्ही समजा समजा.
नाही, ध्यानात ठेवू.
नक्की ना?
हा, आपले असं काही शॉर्ट टर्म मेमरी लॉस नाही.
बरं.
तर एक 10 एक हजाराचं काम करा मग.
चला, मारतो फोन पे.
हा, ठीक आहे. तर भावी सरपंच आता 5-10 हजार रुपयाचं काम करणार आहे.
हा.
तर आम्ही बी जरा ध्यान देऊन आपले नऊ मतदान तुम्हालाच बरं का.
हा, ध्यान ठेवा फक्त, ध्यान हा, बस.
<laughs> हसी मजाक चालू आहे बरं का.
हा. जाऊ दे.
तर चला हा?
चला, काम दाखवा,
हा, दाखवा दाखवा दाखवा.
तर काय ग्रेनेड चालू आहे बसून आहे ना?
हा.
बा, फोडची भारी आणली राव.
हा, बरी आणली का?
हा, बापा, सोनं याच्यात बसेल.
तर ही 3200 रुपये ब्रास बसली.
बर, सोन्याचं पाणी केलंय.
नाही, चहा सांडली.
असं आहे का?
आणि इकडे क्रॅक जायले.
हा.
तर हा, चांगली घेतली असती तर 5000 रुपये ब्रास होती, तर ही 3200 दिली.
नाही, क्रॅक नाही मित्रांनो.
थोडंफार क्रॅक जायले, चहा सांडेले, तर आपल्याला काय ऍडजस्ट करून घ्यायचं आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
हा, आणि दगड काळे घेतले. हे सस्ते भेटले जरा, 115 रुपये स्क्वेअर फूट ना, आणि जर गोरे घेतले असते तर 300 रुपये स्क्वेअर फूट ना बसले असते.
बर.
पण आपलं कसं आहे, कमी खर्चात बजेटमध्ये चालू आहे.
बरोबर आहे.
हा.
हा, आणि इकडे सध्या मिस्त्री दिसू राहिले. कुठले मिस्त्री?
हे भोकरदनचे आहे ना.
असं का?
हा, तर लय आशा आहे बरं का तुमच्याकडून.
बरं बरं, काही अडचणी 100% बरं का. काम चांगलं करा असं.
हा. हा, हो, करते करते ते करते.
हा, ते क्वालिटी द्यायची बरं का. गाणे बाणे करू फक्त चालेल नंतर. हा, तेच म्हणलं. आणि काय कशी चालू आहे भाऊ तुमची, काय अंदाज एक?
आमचे का? आम्ही घेतो 100 रुपये. बर बर बर.
इकडे इकडे हे करा.
हा.
तर ते मिस्त्री जे आहे, तर आमच्या आत्याचे चिरंजीव आहे, आते भाऊ आहे.
अरे मग काय?
तर त्याच्या मागे लय काम राहते.
हा.
मग एक महिन्यापासून वेटिंगवर होतो आम्ही त्याच्या. त्यांचे सगळे काम संपून आले ना, आपल्याला काम त्याच्याकडूनच करायचं होतं. त्याचा नंबर मी स्क्रीनवर देतो. एकदम फिनिशिंग मध्ये त्याचं काम आपण दाखवणार आहे सगळं झाल्यावर. आता त्यांनी चालू केलं तर हे कसं एकदाच होतं, लगन म्हणतं करून पाय, घर म्हणतं बांधून पाय, तर व्यवस्थितच झालं पाहिजे. म्हणून आपण त्याच्याकडून करतोय. नंबर स्क्रीनवर देतोय, कोणाला काही करायचं असलं तर करा. 5-10 रुपयाला कमी बी घेतील आणि काम नो चॅलेंज असं आहे. कसं वाटलं मग?
एकदम भारी आहे काय ना, फिनिशिंग वगैरे एकदम जबरदस्त आहे काय.
भारी ना?
मग नान करते कार्यक्रम इथं.
हा.
नान करते काय?
हा, नाही. चालू आहे आपलं बजेट मध्ये.
हा, मग विषय नाही.
हा.